सोमवार दिनांक 10 जून 2024 रोजी बारामती येथे नामदार रामदास आठवले यांची केंद्रीय मंत्रीपदी वर्णी लागल्याबद्दल बारामतीत लाडू वाटप करण्यात आले. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामदास आठवले यांची नरेंद्र मोदी यांच्या मंत्रिमंडळात सलग तिसऱ्यांदा राज्यमंत्रीपदी वर्णी लागल्याबद्दल बारामतीतील रिपब्लिकन आंबेडकरी कार्यकर्त्यांकडून भिगवण चौकात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. नरेंद्र मोदी यांच्या शपथविधी कार्यक्रमात रिपब्लिकन नेते संघर्ष नायक आठवले यांचा समावेश झाल्याचा आनंद उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. यावेळी रामदास आठवले यांच्या विजयाच्या घोषणा देण्यात आल्या. या कार्यक्रमाचे आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया पश्चिम महाराष्ट्राचे सचिव सुनील शिंदे, तालुका अध्यक्ष संजय वाघमारे, रिपब्लिकन मातंग आघाडीचे जिल्हा सरचिटणीस अनिल लांडगे, तालुका अध्यक्ष राजेंद्र खंडाळे यांनी केले होते. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. पुणे जिल्हा प्रतिनिधी सुमित रणधीरसह मी वृत्त निवेदिका तृप्ती टिळेकर भावळ, Sangh Nayak News, बारामती.